गोव्यात Birch by Romeo Lane या नाईट क्लबमध्ये लागलेली आग ही फक्त एक दुर्घटना होती का? तर नाही. बंदिस्त जागेमध्ये फटाक्यांचा धोका हा किती मोठा असू शकतो याचं एक भीषण उदाहरण होती. रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास या क्लबमध्ये पंचवीस जणांचा मृत्यू झाला. यामध्ये पर्यटक होते, यामध्ये कर्मचारी होते आणि कलाकार देखील होते. तिथले प्रत्यक्षदर्शी सांगतात की नृत्याचा कार्यक्रम तिथे सुरू होता आणि त्याच दरम्यान स्टेजवर फटाके फोडण्यात आले आणि हे इलेक्ट्रिक फायर क्रॅकर्स होते. त्यांनी काय झालं तर स्पार्कने सजावटीच्या साहित्याला आग लागली. धूर क्षणभरामध्ये सगळीकडे पसरला. लोक सैरावैरा धावू लागली आणि बाहेर पडण्याचा जो अरुंद छोटा मार्ग होता तिथे चेंगराचेंगरीसारखं वातावरण निर्माण झालं. अनेकांचे मृत्यू तर या धुरामुळे गुदमरून झालेत. पण या इलेक्ट्रिक फायर क्रॅकर्सनी आग लागली कशी? तर फटाक्यांमध्ये दोन मुख्य पदार्थ असतात, दारू आणि धातूचे कण हे इंधन म्हणून यांचा वापर होतो, तर ऑक्सिडायझर्स जे जळण वाढवणारे रसायन असतं. फटाका पेटवला की या दोन गोष्टी एकत्र येतात आणि खूप मोठा स्पार्क तयार करतात. हा स्पार्क दिसायला चमकदार असतो, शायनी असतो, पण याचं तापमान सातशे ते एक हजार अंश सेल्सिअस इथपर्यंत असतं. यामुळे पडदे, प्लास्टिकचं डेकॉर, थर्माकॉल किंवा आर्टिफिशियल फुलं, त्याचबरोबर कागद देखील एका सेकंदामध्ये पेट घेऊ शकतं. क्लबमध्ये बहुतेक वेळा अशाच वस्तू या वापरल्या जातात, म्हणजे धोका आणखी जास्त असतो. बंदिस्त जागेत फटाका म्हणजे थेट धोकाच. पण असं का? तर हवा कमी आणि उष्णता जास्त असं असल्यामुळे धूर बाहेर जाऊच शकत नाही आणि त्यानंतर तिथला धूर हा वाढत जातो आणि लोकांचा श्वास हा रोखू लागतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे उडणारे स्पार्क, फटाक्याच्या छोट्या ठिणगीचं तापमान इतकं जास्त असतं की ते तीन ते चार मीटरपर्यंत उडून देखील आग लागू शकते. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे स्टेज पायरोसेफ नसतात. त्यांना कूल इफेक्ट म्हटलं जातं, पण तापमान त्यांचं सहाशे डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त असतं. ते कुठले फटाके असतात जे आपण लग्नामध्ये आजकाल वापरल्या जातात. दिसायला ग्लिटरिंग पण प्रत्यक्षात धोक्याचं सर्वात मोठं कारण ठरू शकतात. चौथं महत्त्वाचं, लाइटिंग आणि लाऊड म्युझिकमुळे धूर दिसून येत नाही, म्हणजे स्पार्कचा आवाज दाबला जातो. धोक्याची जाणीव ही उशिरा लोकांपर्यंत पोहोचते जर ते क्लबमध्ये असतील. पाचवं महत्त्वाचं, गर्दी किंवा कमी बाहेर पडण्याचे मार्ग. ज्या ठिकाणी शेकडो लोक असतात तिथे तीन ते चार फूट रुंद एक्झिट अपुऱ्या पडतात. धूर वाढला की लोकांना दिशा दिसेनासी होते आणि त्यानंतर चेंगराचेंगरी होण्याची सगळ्यात मोठी शक्यता असते आणि त्यामुळे धोका निर्माण होतो. गोव्यात नेमकं असंच घडलंय. स्पार्कने सजावटीला आग लागली. दहा ते पंधरा सेकंदामध्ये धूर हा पूर्ण क्लबमध्ये भरला गेला. लोक एकाच दिशेने पळाली आणि बाहेर पडण्याचा मार्ग हा अरुंद होता, त्यामुळे अनेक जण ही खालीच अडकली आणि गुदमरल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला.
यामध्ये क्लबकडे योग्य परवानग्या देखील नव्हत्या असं देखील तपासामध्ये उघड झालंय आणि याच कारणामुळे तीन वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांना निलंबित देखील करण्यात आलंय. नाईट क्लब्समुळे धोका जास्त का असतो याची काही कारणं आहेत. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं, तिथे मोठ्या प्रमाणात गर्दी असते. दुसरं म्हणजे अल्कोहोल आणि त्यामुळे लोकांची प्रतिक्रिया ही मंदावते. धूर, स्पार्क्स आणि पायरो इफेक्ट. आणखी महत्त्वाचं म्हणजे थोडी मंद डीम लाइटिंग, मोठा आवाज, डेकोरेशन ज्वलनशील असतात आणि ही सगळी कारणं मिळून क्लबमध्ये आग लागण्याची भीती ही जास्त मोठ्या प्रमाणात वाढते. अशा ठिकाणी जाण्यापूर्वी प्रेक्षकांनी काय काळजी घ्यायला हवी? तर गर्दी जास्त असेल तर आत जाणं हे टाळायलाच हवं, कारण ओव्हर क्राऊडेड जागा म्हणजे थेट धोकाच असतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे एक्झिट कुठे आहे ते आधीच बघा. अरुंद किंवा बंद दरवाजे दिसले तर लगेच बाहेर निघा. तिसरं महत्त्वाचं, फायर एक्सटिंग्विशर आहे का? जर तो तिथे दिसला नाही तर तुम्ही आत जाणं टाळा. चौथं महत्त्वाचं, धूर किंवा स्पार्क दिसले तर ताबडतोब बाहेर पडा, कारण हा जीवाचा प्रश्न आहे. पाचवं महत्त्वाचं, आवाज आणि लाइटिंगमुळे संकेत चुकू शकतात, म्हणून स्वतःकडे आणि कुठल्याही सूचनांकडे लक्ष द्या. कुठे उष्णता वाढतीये, कुठे धूर दिसतोय, कुठे जळण्याचा वास जाणवतोय तर लगेच रिॲक्ट करा. गोव्यातील नाईट क्लबच्या या आगीमुळे मुंबईमध्ये दोन हजार सतरामध्ये डिसेंबर महिन्यातच एकोणतीस तारखेला कमला मिलमध्ये पबला आग लागलेली आणि त्याच्या कटू आठवणी आज ताज्या झाल्या. त्या आगीमध्ये चौदा जणांचा जीव गेलेला होता. तर नाईट क्लबला आग लागण्याची जगातील सर्वात मोठी दुर्घटना ही सत्तावीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी ब्राझीलमध्ये घडलेली. तिथल्या आगीमध्ये दोनशे बेचाळीस नागरिकांचा जीव गमवावा लागला होता. तर हॉटेल, नाईट क्लब आणि पबमध्ये लोक काही क्षण आनंद घालवण्यासाठी येतात, मात्र तिथे होणाऱ्या दुर्घटना अनेक कुटुंबांवर मोठा आघात करतात. त्यामुळे आता जेव्हा थर्टी फर्स्ट येत आहे, मोठ्या प्रमाणात लोकांना पार्टीज करायच्या असतात, सेलिब्रेशन्स करायचे असतात, अशा वेळी लोक क्लब आणि पबमध्ये जातात, त्यावेळी स्वतःची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. आपल्याला या घडलेल्या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये आपलं मत नक्की सांगा आणि अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी पाहत रहा news eighteen Lokmat.